आहेत ते अशा पद्धतीने राजकारणाचा स्तर खाली घालवत आहेत, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे? राजाराम बाबू पाटलांसंदर्भात तुमचं
त्या संदर्भात आमचं महायुतीचं सरकार आहे. भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं किंवा त्यांच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपने त्याची नोंद घेतली पाहिजे. राष्ट्रवादीच्या बद्दल असेल तर आम्ही लोकांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्यातनं भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि शिवसेनेच्या बद्दल काही झालं तर शिंदे साहेबांनी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे. याबद्दल मला काहीही माहिती नाहीये, कारण मी आज सकाळपासून मी वेगवेगळे कार्यक्रम होते आणि आत्ताच तुमच्या पुढे आलो. बऱ्याचदा तुमच्यासारखे पत्रकार मित्र एखादी गोष्टीची पूर्ण माहिती आम्हाला नसताना एकदम अचानक अशा प्रकारचे प्रश्न विचारतात, परंतु मी याच विचाराचा आहे, कोणी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये असला तरी आपल्या Maharashtra ला एक वेगळी परंपरा, एक वेगळी Maharashtra ची संस्कृती आहे. जे पहिले Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा हा राजकारणामध्ये दाखवला गेला पाहिजे आणि प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला चे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात, अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये. आणि संविधानाने आणि घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करत असताना समाजामध्ये सलोखा राहील आणि वातावरण चांगलं राहील याबद्दलचाच प्रयत्न हा सर्वांनी करायचा असतो.
दादा दादा राहुल गांधी ने प्रेस कॉन्फ्रेंस लिया है.
सरकार काटकसरीने काम करत आहे आणि अ, मंत्र्यांना गाड्या घेण्यासाठी बारा लाखापासून तीस लाखापर्यंत मुभा दिली जात.
काही आपल्याला माहिती नाही, कुठल्याही बातम्या आपण पसरवता. आज सर आमचे एस पी, कलेक्टर, सीओ हे त्या त्या भागामध्ये सरकारचं प्रतिनिधित्व करत असतात. झालंय काय की मागे एकदा असंच एक सरकार असताना गाड्या योग्य कंडिशनच्या नव्हत्या आणि म्हणून ऍक्सिडेंट झाला. आता अनेक प्रकारच्या गाड्या मार्केटमध्ये, गाडीची किंमत किती ठेवली हो? बारा लाख, मिनिमम बारा लाखच आहे ना. बारा लाखात चार गा-, चाकी गाडी आपल्या ग्रामीण भागात चांद्यापासून बांद्यापर्यंत फिरत असताना दुर्गम भाग असतो, डोंगरी भाग असतो, आदिवासी भाग असतो, तुम्ही बघता अतिवृष्टी होते, कधी पूर येतो, कधी त्या ठिकाणी ती गाडी पण गेली पाहिजे. उद्याच्याला एक अशी गाडी गेली दिली आणि ती गाडी त्या पा-, पाण्यातनं किंवा त्या रस्त्याने गेली नाही, काय देऊन देऊन काय गाड्या दिल्या, पुन्हा त्याही बाजूने तुम्ही बोलणार.
आणि बारा लाख ही किंमत फार विचारपूर्वक आपण दिलेली आहे. साधारण बलेरो म्हणून जी कंप कंपनी आहे म्हणजे महिंद्राची, त्या पद्धतीच्या गाड्या, कारण आम्ही सरकारने जाणीवपूर्वक निर्णय घेतला. महायुतीचं सरकार देवेंद्रजी, एकनाथरावजी, मी आणि आमचे सगळं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी चालवत असताना विशेषतः रेव्हेन्यू विभाग महत्वाचा म्हणजे आमचा पोलीस विभाग, रेव्हेन्यू विभाग, जिल्हा परिषद या वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे तहसीलदार, प्रांत, बी डी ओ, आमचे डी वाय एस पी, आमचे पी आय, आमचे additional S P, S P, I तुमचे सी पी, त्या सगळ्यांना कलेक्टर, कमिशनर, सेक्रेटरी या सगळ्यांना तशा पद्धतीनं आपण काही सूत्र करून दिलेलं आहे आणि ते बारा लाखापासून माझ्या माहितीप्रमाणे तीस लाखापर्यंत आहे. ही वस्तुस्थिती खरी आहे.
मुंबईचा महापौर एक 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 मुंबईचा मुंबईचा महापौर मुस्लिम होईल असं साटम म्हणाले.
दादा, राहुल गांधी राहुल गांधी ने प्रेस कॉन्फ्रेंस ली है जिसमें वोट डिलीट होता है, उसके बारे में बताया.
मुंबईचे प्रमुख
ठाकरे बंधूकडे सत्ता आली तर पुढे मुंबईचा महापौर मुस्लिम होईल असं भाजप मुंबई प्रदेशाध्यक्ष.
मुस्लिम होईल, अमित अमित साटम काल म्हणाले.
मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या नेतृत्वानी किंवा त्यांच्या प्रमुखांनी किंवा त्यांच्या अध्यक्षांनी, त्यांच्या प्रवक्त्यांनी काय भूमिका मांडायची तो त्या पक्षाचा अधिकार आहे ना, का नाही? मग त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे.
दादा, आपण आता कार्यकर्त्यांच्या मनातलं हेरून बोलले की अ, वरिष्ठ आणि ज्युनियर कार्यकर्त्यांना काय अपेक्षित आहे. प्र- प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांची पण प्रेस कॉन्फरन्स झाली तेव्हा विधानसभेमध्ये खूप जबरदस्त स्ट्राईक रेट होता. पंच्याऐंशी टक्के सीट विदर्भातल्या जिंकल्या. प्रदेशानुरूप अ, वाटप झालं पाहिजे. विदर्भावर विशेष कॉन्सन्ट्रेशन, चिंतन शिबिर होत आहे. विशेष काही रणनीती, कारण की devendra fadnavis यांचा बालेकिल्ला सांभाळण्यात.
का मी विदर्भाचं एक बघितलंय, विदर्भ प्रत्येक वेळेस कुणाचा बालेकिल्ला राहीलच असं नाही. विदर्भ नेहमीच मला आठवत आहे, त्यावेळेस मी राजकारणात अगदी नवा नवा होतो, एक कार्यकर्ता गाव पातळीवर, तालुका पातळीवर जाऊन काम करत होतो. त्यावेळेस काँग्रेस आय, त्या काँग्रेस आईनी उमेदवारी दिली होती आणि त्या काळामध्ये उमेदवारी घेतलेल्यांना वाटलंही नाही की आपण निवडून येऊ आणि त्यांना फोन करून कलेक्टरनी सांगितलं या सर्टिफिकेट घ्यायला, तुम्ही जिंकून आलेला आहात. त्याच्यावर ह्या विदर्भानी वेगवेगळ्या इलेक्शनच्या काळात वेगवेगळे निकाल दिलेले हा आजपर्यंतचा अनुभव आहे. प्रत्येक जण आपापल्या परीनं काम करताय.
आज भारतीय जनता पक्ष देश पातळीवरचा मोठा पक्ष आहे, राज्याचा मोठा पक्ष आहे. त्यांचे प्रमुख नेते devendra fadnavis हे स्वतः नागपूर बंद प्रतिनिधित्व करतात. गडकरी साहेब नागपूरचं प्रतिनिधित्व दिल्लीमध्ये करतात आणि त्याच्यामुळं त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या वेगळ्या अपेक्षा आहेत, तशा आमच्याही.